सटाणा नगरपरिषदेच्या उमेदवारी अर्ज माघारींच्या अखेरच्या दिवशी नाट्यमय घडामोडींना वेग आलाय. थेट नगराध्यक्षपदाच्या शर्यतीतून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पक्षाच्या उमेदवार अर्चना दिनेश सोनवणे यांनी ऐनवेळी माघार घेतल्याने थेट नगराध्यक्षपदासाठी तिरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर प्रभाग क्रमांक 10 मधून भाजपाचे नितीन दगाजी सोनवणे तर प्रभाग क्रमांक 3 मधून संगीता देवेंद्र सोनवणे बिनविरोध विजयी झाले आहेत. भाजपाने दोन ठिकाणी खाते उघडत बिनविरोध निवड झालेल्या उमेदवारांनी शिवतीर्थावर फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करीत विजयाचा जल्लोष साजरा केला आहे. सटाणा नगरपरिषदेच्या माघारीच्या अंतिम दिवशी थेट नगराध्यक्षपदासाठी 5 जणांनी तर नगरसेवक पदासाठी 32 जणांनी माघार घेतली आहे. यामुळे 12 प्रभागातून 22 जागांसाठी 73 उमेदवार रिंगणात आहेत. माघारीच्या दिवशी शहरात सकाळपासूनच राजकीय घडामोडींना वेग आला होता. थेट नगराध्यक्षपदासाठी अजित पवार गटाकडून अर्चना सोनवणे यांनी नाट्यमयरित्या माघार घेतल्याने आता भाजप, शिवसेना, अपक्ष उमेदवार यांच्यात थेट लढत होणार आहे. भाजपाच्या तिकिटावर दावा करणाऱ्या श्रीधर कोठावदे यांच्या सुनबाई रुपाली परेश कोठावदे यांना पक्षाने उमेदवारी न दिल्याने कोठावदे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज कायम ठेवला आहे. तर भाजपाच्या योगिता सुनील मोरे, शिवसेनेच्या हर्षदा राहुल पाटील व अपक्ष रुपाली परेश कोठावदे यांच्यात तिरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आगामी लढतीत रंगत चढणाऱ्या या घडामोडींमुळे संपूर्ण सटाणा शहराचे लक्ष आता अंतिम प्रचारावर केंद्रित झाले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.